स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सतराशे पंचावन्न मॉस्को विद्यापीठाची स्थापना. अठराशे एक्क्याऐंशी थॉमस एडिसन आणि अलेक्झांडर ग्रॅहॅम बेल यांनी ओरिएंटल टेलिफोन कंपनीची स्थापना केली. एकोणीसशे एकोणीस पहिल्या महायुद्धानंतर लीग ऑफ नेशन्सची स्थापना. एकोणीसशे पन्नास राष्ट्रीय मतदार दिन घोषित. एकोणीसशे एकाहत्तर हिमाचल प्रदेशला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला, भारताचे अठरावे राज्य बनले. एकोणीसशे ब्याऐंशी आचार्य विनोबा भावे यांना भारतरत्न प्रदान. एकोणीसशे एक्क्याण्णव मोरारजी देसाई यांना भारतरत्न प्रदान. दोन हजार एक लता मंगेशकर आणि बिस्मिल्ला खां यांना भारतरत्न प्रदान. एकोणीसशे चौसष्ट नायकी कंपनीची स्थापना. जन्मदिवस सोळाशे सत्तावीस रॉबर्ट बॉईल, आयरिश रसायनशास्त्रज्ञ. सतराशे छत्तीस जोसेफ लाग्रांगे, इटालियन गणितज्ञ. अठराशे बासष्ट रमाबाई रानडे, सेवा सदनच्या संस्थापिका व समाजसेविका. अठराशे चौऱ्याहत्तर डब्ल्यू सॉमरसेट मॉम, इंग्लिश लेखक व नाटककार. अठराशे ब्याऐंशी व्हर्जिनिया वूल्फ, प्रसिद्ध इंग्लिश लेखिका. एकोणीसशे अडतीस सुरेश खरे, नाटककार व समीक्षक. एकोणीसशे अठ्ठावन्न कविता कृष्णमूर्ती, प्रसिद्ध पार्श्वगायिका. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर वोलोडिमिर झेलेन्स्की, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष. मृत्युदिवस सोळाशे पासष्ट सोनोपंत डबीर, मराठा साम्राज्यातील मंत्री. एकोणीसशे चोवीस रमाबाई रानडे, सेवा सदनच्या संस्थापिका. एकोणीसशे ऐंशी लक्ष्मणशास्त्री दाते, सोलापूरचे दाते पंचांगकर्ते. एकोणीसशे शहाण्णव प्रशांत सुभेदार, रंगभूमी व चित्रपट अभिनेते. दोन हजार एक विजयाराजे शिंदे, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या. दोन हजार पंधरा मद हातकणंगलेकर, समीक्षक. एकोणीसशे सत्तावन्न इचिझो कोबायाशी, जपानी उद्योगपती. विशेष दिवस. एक भारतीय पर्यटन दिन, नॅशनल टुरिझम डे. भारतातील पर्यटन स्थळांचे महत्त्व आणि पर्यटन उद्योगाच्या प्रोत्साहनासाठी दरवर्षी पंचवीस जानेवारीला साजरा केला जातो. दोन राष्ट्रीय मतदार दिन, नॅशनल वोटर्स डे. दोन हजार अकरा पासून भारतात निवडणूक आयोगाच्या स्थापनेचे स्मरण म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरण I W A I चे नवीन क्षेत्रीय कार्यालय वाराणसी येथे स्थापन झाले. दोन first E RuPay credit card U P I सोबत सहजपणे एकत्रित करण्यात आले. तीन ग्लोबल फायरपॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत चौथ्या क्रमांकावर. चार फिक्की फ्रेम्ससाठी आयुष्मान खुराना यांची ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्ती. पाच खेलो इंडिया विंटर गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन लडाख येथे.
सहा. संजय युद्धक्षेत्र निगराणी प्रणाली युद्धक्षेत्रातील पारदर्शकता वाढवण्यासाठी सुरू करण्यात आली. सात. आरबीआयने स्कायडोला क्रॉस बॉर्डर पेमेंट एग्रीगेटर म्हणून मान्यता दिली. आठ. I D F C first bank आणि रुपेने first e rupee credit card launch केले. नऊ. भारत पहिली मानव संचालित अंडरवॉटर सबमर्सिबल लॉन्च करणार आहे. दहा. भारत दोन हजार पंचवीस फिडे शतरंज विश्वचषकाचे आयोजन करणार आहे. अकरा. भारताची डिजिटल अर्थव्यवस्था दोन हजार तीस पर्यंत जी डी पीच्या वीस टक्के होणार. बारा. बेंगळुरू, कर्नाटक येथे सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव आयोजित केला गेला. तेरा. कोलकात्यात भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा बोईमेला सुरू झाला.